नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. Majhi Ladaki Bahin Yojana मित्रांनो, ही Majhi Ladaki Bahin Yojna महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी ही धुमाकूळ घालत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे पंधराशे रुपये आपल्याला भेटणार आहेत. पंधराशे रुपये भेटणार आहेत, पण कुठे भेटणार आहेत, कोणत्या बँकेत भेटणार आहेत, कसे भेटणार आहेत हे जी तुम्हाला माहिती नाही आहे. ते कसे भेटणार आहे आणि कोणत्या बँकेत भेटणार आहेत हे तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या जे आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचं. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च मारायचं आहे U I D A I dot G O V dot in. ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. ही वेबसाईट डाउनलोड डाउनलोड करून घ्या किंवा तुम्ही कुठेही लिहून ठेवू शकता. ही सर्च मारल्यानंतर तुम्हाला इथं हा आयकॉन दिसेल यू आय डी आयचा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची भाषा चॉईस करू शकता. चॉईस केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं खाली गेट आधार आणि आधार सर्व्हिस असे ऑप्शन दिसतील. तर आपल्याला काय करायचं, गेट आधारवरती क्लिक करायचं आहे. गेट आधारवरती क्लिक केल्यानंतर इथं येईल चेक स्टेटस. चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथं आता आधार नंबर लॉगिनचा जो आयकॉन दिसतो त्याच्यावरती लॉगिन करून इथं तुम्हाला इथे आधार क्रमांक टाकायचा आहे. इथं मी आता आधार क्रमांक टाकत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा कॅप्चा दे टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी नंबर भेटून जाईल. तो ओ टी पी नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो लॉगिन करायचं आहे. इथं लॉगिनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्डचे जे वेबसाईट आहे ते इथं तुम्हाला दिसून येतील, डॉक्युमेंट अपडेट, डाउनलोड आधार. तसंच खाली आल्यानंतर मित्रांनो बँक सीडिंग स्टेटस आहे, त्याच्यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे मित्रांनो. बँक क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला पूर्ण इथं कॉंग्रॅच्युलेशन your Aadhaar bank कुठं आहे, ते कोणत्या बँकला मॅ हे केलेलं आहे, लिंक आहे, हे इथं तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता की कोणत्या बँक बँकला आधार कार्ड लिंक आहे. ज्या बँकला तुमचं आधार कार्ड लिंक असेल त्याच आधार कार्ड बँकेमध्ये तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे मित्रांनो. त्या जर तुमचं बँकेमध्ये लिंक नसेल आधार कार्ड तर जाऊन तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला आधार कार्ड लिंक करायचं आहे मित्रांनो. नंतर अशा प्रकारे चेक करायचं की बँकेमध्ये लिंक झाली की नाही ते मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.